नाशिकचं Tapovan, जिथं कधी साधूंनी तप केलं, जिथं हजारो पक्षी आणि प्राणी आश्रय घेतात, जिथं शेकडो वर्षांची झाडं उभी आहेत, तिथं आज एक वेगळीच लढाई सुरू आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्यासाठी महापालिकेनं एक हजार आठशे पंचवीस झाडांना कापण्यासाठी पिवळ्या खुणांनी चिन्हांकित केलंय. यात कडुलिंब, चिंच, जांभूळ, आंबा, वड अशी भारतीय ओळख मिरवणारी अनेक झाडं आहेत. काही झाडं तर एवढी प्रचंड आणि एवढी प्राचीन आहेत की त्यांना हेरिटेज ट्री म्हणून डिक्लेअर करायला हवं. पण याच्या विरुद्ध जनसुनावणी झाली. शेकडो नागरिक, पर्यावरण प्रेमी व अभ्यासिकांनी वृक्षतोडीला कडाडून विरोध करत एकाही झाडाला हात लावू दिला जाणार नसल्याची भूमिका घेतली. यावेळी ब्याऐंशी वर्ष ज्येष्ठांपासून अभ्यासक, वकील, नोकरदार, सिने क्षेत्रातील कलाकार, सामान्य नागरिक, महाविद्यालयीन विद्यार्थी, शाळेतील लहान मुलं सर्वांनी इथे येऊन वृक्षाला मिठी मारत त्याला तोडू देणार नसल्याचं सांगितलं. हा मुद्दा फक्त अठराशे झाडांचाच नाहीये, मुद्दा आहे नाशिकच्या भविष्यातला हवामानाचा, शहराच्या ग्रीन झोनचा, पाण्याच्या साठ्याचा, वाढत्या प्रदूषणाचा. जर झाडच राहिली नाही तर नाशिकची दिल्ली व्हायला वेळ लागणार नाही आणि संपूर्ण एन्व्हायरमेंट सायकलवरच त्याचा परिणाम होईल. साधुग्रामसाठी एवढे एकर मोकळे मैदान आहे, मग हिरवाईवरच घाव का, असाही प्रश्न अनेक लोक विचारतायत. तुम्हाला काय वाटतं, इतक्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करणं कितपत योग्य आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.